2024 नवरात्रीचे कलर हे पुढील प्रमाणे आहे. 3 ऑक्टोबर गुरुवार, थर्सडे, दिवस पहिला, पिवळा कलर. 4 ऑक्टोबर शुक्रवार, फ्रायडे, डे 2, दिवस दुसरा, हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. 5 ऑक्टोबर शनिवार, सॅटरडे, दिवस तिसरा, डे 3, ग्रे म्हणजेच करडा कलर. 6 ऑक्टोबर रविवार, संडे, डे 4, दिवस चौथा, ऑरेंज म्हणजेच भगवा कलर. 7 ऑक्टोबर मंडे, सोमवार, डे 5, दिवस पाचवा, व्हाईट पांढरा कलर. 8 ऑक्टोबर ट्यूजडे, मंगळवार, डे 6, दिवस सहावा, रेड म्हणजेच लाल कलर. 9 ऑक्टोबर वेनसडे, बुधवार, डे 7, दिवस सातवा, ब्ल्यू निळा कलर. 10 ऑक्टोबर डे 8, दिवस आठवा, थर्सडे, गुरुवार, पिंक म्हणजेच गुलाबी कलर. 9 ऑक्टोबर डे 9, दिवस नववा, फ्रायडे, शुक्रवार, पर्पल म्हणजेच जांभळा कलर.